श्री स्वामी समर्थ. खरंच महाराजांसाठी काही करण्याची जर अंतकरणापासून तळमळ असेल, इच्छा असेल तर ती इच्छा आपल्याकडे ती वस्तू नसतानाही महाराज कशा प्रकारे पूर्ण करता हे या अनुभवातून आपल्याला आज कळणार आहे. खूप सुंदर असा या दादांना स्वामींनी हा अनुभव दिलेला आहे. चला तर मग सुरुवात करूया अनुभवाला. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण या चॅनलवरती महाराजांचे असेच नवीन नवीन अनुभव येत असतात. दादांच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. दादा म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझे नाव सतीश, मी अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील रहिवासी. आज मी तुम्हाला माझ्या जीवनातील महाराजांचा एक छोटासा अनुभव सांगणार आहे. तसं तर आमच्या जीवनात महाराजांचे खूप असंख्य असे अनुभव आहे, पण हा अनुभव मला शेअर करावासा वाटतो म्हणून मी आज सांगत आहे. आमच्या घरामध्ये माझी आई, माझे वडील आणि माझी बहीण असं आमचं छोटंसं कुटुंब आहे. आमची परिस्थिती ही जेमतेम आहे, खूप खालवलेलीही नाही आणि खूप श्रीमंतही नाही, पण मध्यमवर्गीय आम्ही आहोत. माझे वडील शेती करतात, आई मोलमजुरी करते आणि मी कॉलेज करून एका दूध डेअरीमध्ये काम करतो. बहीण शाळेमध्ये शिकते. अशी आमची परिस्थिती आणि आमच्या घरातील सर्वजण हे स्वामी सेवेकरी. आमच्याकडून महाराज खूप सेवा करून घेतात. मी जादा काही करत नाही, तीन अध्याय वाचतो, एक माळ घेतो आणि जे कोणी भेटन त्यांना स्वामींचा मार्ग सांगत असतो. याला ग्राम अभियान म्हणतात. हे ग्राम अभियानामध्ये मी जसा सेवेत आलो तेव्हापासून हीच सेवा मी जादा करतो. या सेवेने माझे खूप सारे प्रश्न आत्तापर्यंत सुटले आहेत. ग्राम अभियान म्हणजे जे कोणी दुःखित पीडित लोक आहे त्यांच्यापर्यंत जाऊन स्वामी समजून सांगणे, त्यांना सेवा देणे, ही सेवा मी करतो. मुखामध्ये श्री स्वामी समर्थ हा मंत्र कंटिन्यू माझ्या चालू असतो. कॉलेजातही मला खूप अनुभव महाराजांनी दिले आहेत. मला एक दिवस काय झालं की आम्ही केंद्रामध्ये आरतीसाठी गेलो होतो. खूप छान अशी आरती संपन्न झाली. त्यानंतर दादांचे मार्गदर्शन झाले. त्या मार्गदर्शनात दादांनी अन्नदानाचे महत्त्व सांगितले. आमच्या केंद्रामध्ये अन्नदानाचे पावती पुस्तक आले होते. गाणगापूर येथे अन्नदान करायचे होते. माझी ते ऐकल्याबरोबर खूप इच्छा झाली की अन्नदानासाठी पाच हजार एक रुपया देण्याची. पण परिस्थिती ही खूप नाजूक असल्यामुळे एवढे पैसे कोण देणार? वडील तर देऊ शकत नव्हते आणि माझ्याकडेही एवढे पैसे नव्हते, कारण मला एवढा पगार नव्हता आणि शिक्षणासाठीही पैसे लागत होते. मी माझं शिक्षण माझ्या पैशातच करत होतो. मी घरच्यांकडून एक रुपयाही घेत नाही. अशा परिस्थितीत मी संध्याकाळी महाराजांना मुजरा केला. महाराजांना विनंती केली, स्वामी मी आज अन्नदानाविषयी ऐकलं, माझी तर खूप इच्छा आहे या अन्नदानामध्ये सहभागी व्हायची, तुमच्या कार्यासाठी अन्नदान करण्याची. मला ही संधी कधी मिळणार? स्वामी मी एवढा गरीब का झालो? माझ्याकडे जर खूप पैसे असते ना तर मी खूप मदत केली असती स्वामी. तरी पण ह्या पामराची पाच हजार एक रुपये देण्याची इच्छा आहे, ती तुम्ही पूर्ण करावी. आता हे तुम्हीच करू शकता. हे अशक्य आहे ते शक्य फक्त आणि फक्त तुम्हीच करू शकता. कसं करायचं ते तुम्ही बघा, अशी मी महाराजांना रात्री विनंती केली आणि झोपण्यासाठी निघून गेलो. सकाळी उठल्यावरती आंघोळ वगैरे करून मी दूध डेअरीमध्ये गेलो. तिथे गेल्यानंतर असं कळलं की तिथे एक कुपन आलेले होते. कुपन आले होते, ते कुपन लकी ड्रॉ होते. तिथे काहीतरी त्याच्यामध्ये बक्षीस हे लागणार होते. मी काय केलं तर श्री स्वामी समर्थ या नावाने एक पावती तिथे फाडली. म्हणजे एक ते प पत्रिका असते, तिथे महाराजांचं नाव लिहून ते कुपन मी फाडलं. त्यानंतर आठ दिवसांनी त्याचे रिझल्ट होते, लकी ड्रॉ होता. आठ दिवस असेच गेले. तो गुरुवारचा दिवस होता आणि काय झालं की लकी ड्रॉमध्ये सर्वात पहिली माझी चिठ्ठी निघाली. त्याच्यावरती आलं श्री स्वामी समर्थ आणि माझं नाव आलं. त्यामध्ये काय झालं की मला अकरा हजार रुपये बक्षीस मिळालं होतं. तिथे अकरा हजार रुपये मला लागले. बघा, मी महाराजांच्या त्याच्या अन्नदानासाठी पाच हजार एक रुपया हे देणगी तिथे लगेच पावती मी केंद्रात जाऊन फाडली. महाराजांची अशी ही खोर अशी कृपा झाली की महाराजांनी स्वतः मला ते पैसे दिले. मनामध्ये खूप इच्छा होती, महाराजांना विनंती केली होती आणि महाराजांनी त्याहीपेक्षा जादा मला दिले. त्यांचं करून मला हे दिलं. म्हणजे महाराजांच्या कार्यासाठी जर तळमळ असेल, इच्छा असेल तर महाराज त्यांचं तर करतात, पण त्याच्या दुप्पटही आपल्याला देत असतात. अशी माझ्या स्वामींची अगाध अशी लीला आहे. हा अनुभव मी खूप केंद्रामध्ये खूप जणांना सांगितला, त्यांनाही खूप सारं आश्चर्य वाटलं, महाराजांची कृतज्ञता वाटली. महाराज कसे भक्तांची इच्छा पूर्ण करतात हे कळलं. खरंच स्वामी माझी आई खूप दयाळू आहे. प्रत्येक भक्ताचं प्रत्येक शब्द ती ऐकत असते. फक्त प्रार्थना ही तळमळीने आणि शुद्ध अंतःकरणाने केलेली पाहिजे. ती प्रार्थना लवकर महाराजांपर्यंत पोचत असते. तशी मनामध्ये अर्थता ही पाहिजे. ह्या आर्ततेने जर केलं तर महाराज लगेच इच्छा पूर्ण करतात. फक्त करताना फळाची आशा ठेवू नये. कुठलीही सेवा करताना जर निष्काम भक्तीने ती सेवा केली तर त्याचं फळ लवकर मिळतं. फळाची आशा जर ठेवली तर कदाचित ते आपल्याला मिळत नाही. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असा अनुभव या दादांचा होता. महाराजांनी त्यांची इच्छा कशी पूर्ण केली. असेच नवनवीन अनुभव बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच सुंदर अशा अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.